नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली पॉझिटिव्ह निगेटिव्ह सेंटेन्स पाहणार आहात. तसेच याबरोबर मी काही स्पेलिंगही कव्हर केली आहे. त्या स्पेलिंगपासून बनलेली तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सचे सेंटेन्स बघणार आहात. जर इंग्रजी शिकायची असेल तर तुमच्याकडे शब्दांचे भंडार असणे आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओत मी स्पेलिंग सकट सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सची आय या कर्त्यापासून पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्स बनवली आहेत. हेच वाक्य तुम्ही वेगवेगळे कर्ते वापरून सेंटेन्स बनवू शकता. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ आणू शकेल. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांना इंग्रजी शिकायची असेल तेही इंग्रजी शिकू शकतील. आणि व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आता व्हिडिओला स्टार्ट करूया. हेल्प म्हणजे मदत करणे. येथे मराठी सेंटेन्स आहे, मी तिला मदत करत होतो. इंग्लिशमध्ये translation, I was helping her. I was helping her. मी तिला मदत करत नव्हतो. I was not helping her. I was not helping her. Read म्हणजे वाचणे. इथे मराठी सेंटेन्स दिलाय, मी पुस्तक वाचत होते. I was reading a book. I was reading a book. मी पुस्तक वाचत नव्हते. I was not reading a book. I was not reading a book. Swim म्हणजे पोहणे. येथे मराठीत वाक्य आहे, मी तलावात पोहत होतो. I was swimming in the lake. I was swimming in the lake. मी तलावात पोहत नव्हतो. I was not swimming in the lake. I was not swimming in the lake. Sweep म्हणजे झाडू मारणे. येथे मराठी सेंटेन्स आहे, मी झाडू मारत होते. I was sweeping. I was sweeping. मी झाडू मारत नव्हते. I was not sweeping. I was not sweeping. Clean म्हणजे साफ करणे. येथे मराठी सेंटेन्स दिला आहे, मी घर साफ करत होते. I was cleaning the house. I was cleaning the house. मी घर साफ करत नव्हते. I was not cleaning the house. I was not cleaning the house.
लिक म्हणजे चाटणे. येथे मराठीत सेंटेन्स दिलाय, मी भाजी चाटत होतो. I was licking vegetables. I was licking vegetables. Vegetables म्हणजे भाजी. मी भाजी चाटत नव्हतो. I was not licking vegetables. I was not licking vegetables. Work म्हणजे काम करणे. मी काम करत होतो. I was working. I was working. मी काम करत नव्हतो. I was not working. I was not working. Fill म्हणजे भरणे. येथे मराठी सेंटेन्स दिला आहे, मी पाणी भरत होते. I was filling water. I was filling water. मी पाणी भरत नव्हते. I was not filling water. I was not filling water. Water म्हणजे पाणी. रन म्हणजे धावणे. मी मैदानावर धावत होतो. I was running on the ground. I was running on the ground. Ground म्हणजे मैदान. मी मैदानावर धावत नव्हतो. I was not running on the ground. I was not running on the ground. Talk म्हणजे बोलणे. मी मोबाईलवर बोलत होतो. I was talking on the mobile phone. I was talking on the mobile phone. मी बो मोबाईलवर बोलत नव्हतो. I was not talking on the mobile phone. I was not talking on the mobile phone. Send म्हणजे पाठवणे. मी मोबाईलवर संदेश पाठवत होतो. I was sending message on the mobile phone. I was sending message on the mobile phone. मी मोबाईलवर संदेश पाठवत नव्हतो. I was not sending message on the mobile phone. I was not sending message on the mobile phone. Search म्हणजे शोधणे. मी चाबी शोधत होतो. I was searching key. I was searching key. मी चाबी शोधत नव्हतो. I was not searching key. I was not searching key. Key म्हणजे चाबी. कुक म्हणजे स्वयंपाक करणे किंवा शिजवणे. येथे सेंटेन्स आहे, मी भाजी शिजवत होते. I was cooking vegetables. I was cooking vegetables. मी भाजी शिजवत नव्हते. I was not cooking vegetables. I was not cooking vegetables. Vegetables म्हणजे भाजी.
स्टडी म्हणजे अभ्यास करणे. मी गणिताचा अभ्यास करत होतो किंवा मी गणिताचा अभ्यास करत होते. I was studying math. I was studying math. मी गणिताचा अभ्यास करत नव्हतो किंवा मी गणिताचा अभ्यास करत नव्हते. I was not studying math. I was not studying math. Spread म्हणजे पसरवणे. येथे मराठीत सेंटेन्स दिला, मी ब्रेडवर लोणी पसरवत होते किंवा मी ब्रेडवर लोणी पसरवत होतो. I was spreading butter on the bread. I was spreading butter on the bread. मी ब्रेडवर लोणी पसरवत नव्हते किंवा नव्हतो. I was not spreading butter on the bread. I was not spreading butter on the bread. Apply म्हणजे लावणे. येथे एक्झाम्पल दिलं आहे मराठीत, मी चेहऱ्यावर फेस पॅक लावत होते. I was applying face pack on the face. I was applying face pack on the face. Face म्हणजे चेहरा. मी चेहऱ्यावर फेस पॅक लावत नव्हते. I was not applying face pack on the face. I was not applying face pack on the face. Watch म्हणजे पाहणे. मी टी व्हीवर सिरियल पाहत होते किंवा मी टी व्हीवर सिरियल पाहत होतो. I was watching serial on the T V. I was watching serial on the T V. Me T व्हीवर सिरियल पाहत नव्हते किंवा मी टी व्हीवर सिरियल पाहत नव्हतो. I was not watching serial on the T V. I was not watching serial on the T V. Occur म्हणजे घडणे किंवा उद्भवणे. येथे मराठी सेंटेन्स दिला आहे, ही समस्या वारंवार येत होती. This problem was occurring frequently. This problem was occurring frequently. Frequently म्हणजे वारंवार. ही समस्या वारंवार येत नव्हती. This problem was not occurring frequently. This problem was not occurring frequently. Try म्हणजे प्रयत्न करणे. येथे मराठी सेंटेन्स दिला आहे, मी तिला समजवण्याचा प्रयत्न करत होतो किंवा मी तिला समजवण्याचा प्रयत्न करत होते. I was trying to explain to her. I was trying to explain to her. मी तिला समजवण्याचा प्रयत्न करत नव्हतो किंवा मी तिला समजवण्याचा प्रयत्न करत नव्हते. I was not trying to explain to her. I was not trying to explain to her. Explain म्हणजे समजवणे. कॅरी म्हणजे वाहून नेणे. येथे मराठी सेंटेन्स दिला आहे, मी सामान घेऊन जात होतो.
I was carrying luggage. I was carrying luggage. Luggage म्हणजे सामान. मी सामान घेऊन जात नव्हतो. I was not carrying luggage. I was not carrying luggage. Take care म्हणजे काळजी घेणे. मी प्रत्येक गोष्टीची काळजी घेत होतो किंवा मी प्रत्येक गोष्टीची काळजी घेत होते. I was taking care of everything. I was taking care of everything. Everything म्हणजे प्रत्येक गोष्टीची. मी प्रत्येक गोष्टीची काळजी घेत नव्हते किंवा मी प्रत्येक गोष्टीची काळजी घेत नव्हतो. I was not taking care of everything. I was not taking care of everything. Catch म्हणजे पकडणे. मी चेंडू पकडत होतो. I was catching the ball. I was catching the ball. मी चेंडू पकडत नव्हतो. I was not catching the ball. I was not catching the ball. Ball म्हणजे चेंडू. होल्ड म्हणजे धरणे. मी हातात पिशवी पकडली होती किंवा मी हातात पिशवी धरली होती. I was holding the bag in my hand. I was holding the bag in my hand. In my hand म्हणजे हातात. मी हातात पिशवी पकडली नव्हती. I was not holding the bag in my hand. I was not holding the bag in my hand. Bag म्हणजे पिशवी. मेक म्हणजे बनवणे. मी चॉकलेट केक बनवत होती. I was making chocolate cake. I was making chocolate cake. Me chocolate cake बनवत नव्हती. I was not making chocolate cake. I was not making chocolate cake. Clap म्हणजे टाळ्या वाजवणे. मी टाळ्या वाजवत होतो. I was clapping. I was clapping. मी टाळ्या वाजवत नव्हतो. I was not clapping. I was not clapping. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ आणू शकेल. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.